नव्वदीच्या दशकात पुणेकर म्हणायचे की पुण्यामध्ये गाडी चालवायला आली की महाराष्ट्रामध्ये कुठेही चालवता येते. पण आजकाल पुण्यामध्ये गाडी चालतच नाही, तर गाडी रेंगते. असं का होत आहे? मी अनिरुद्ध बडवे, RASHTRA SANCHARमध्ये आपलं स्वागत आहे. पुण्यामध्ये दहा किलोमीटर जायला आपल्याला किती वेळ लागतो याची आपल्याला कल्पना आहे का? मी सांगतो. तत्पूर्वी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. मित्र हो, स्टॅटिस्टा या संस्थेनं देशभरामध्ये सर्वेक्षण केलं आणि त्यात लक्षात आलं की पुण्यामध्ये केवळ दहा किलोमीटर जाण्याकरिता अठ्ठावीस मिनिटे लागतात. हाच दर दिल्लीमध्ये वीस ते बावीस मिनिटांचा आहे. इतका मोठा वेळ लागत असताना देखील, प्रचंड ट्रॅफिकच्या समस्या असताना देखील आपण अजूनही त्यावरती सोल्युशन काढू शकलो नाही, ही सर्वात मोठी नामुष्की आहे. आज पुणे वाहतूक विभाग, पुणे महानगरपालिका हे नेमकं या प्रश्नावरती काय करतायत? इतकी मोठी ओरड, इतक्या मोठ्या असुविधा होत असताना देखील कुठलीही ठोस उपाययोजना आजही या यंत्रणेकडे नाही आहे. काही झालं की वन वे करायचे, काही झाले की अनावश्यक फ्लायओव्हर्स बांधायचे आणि पुन्हा एकदा या सगळ्या चुका पुणेकरांच्या माथी मारायच्या आणि त्यातून असुविधा निर्माण करायची, हेच आजपर्यंत प्रशासनाने केले. आज जे वन वे आहे ते वन वे इतके लांबपर्यंत जात आहे. जसे आपण युनिव्हर्सिटीचा रोड पहा, नल स्टॉपचे डेक्कनचे रोड्स पहा, हडपसरचे पहा किंवा युनिव्हर्सिटी रोडपासून शिवाजीनगरचा रस्ता पहा, हे सगळे रस्ते इतके लांब लांबपर्यंत तुम्ही वन वे करता की अत्यंत गैरसोय यामुळे नागरिकांची होते. त्यानंतर फ्लायओव्हर्स बांधायचे, वर्षानुवर्ष हे फ्लायओव्हर्सचे काम चालतात. हिंजवडीचे फ्लायओव्हर्स, हडपसरचे फ्लायओव्हर्स, इव्हन आपले डेक्कन किंवा नळस्टॉपचा फ्लायओव्हर्स ही अत्यंत असुविधाजनक आहेत. या फ्लायओव्हर्समुळे लोकांची सोय तर होत नाहीच, उलट त्यांच्या त्रासामध्ये आणखीन भर पडते. महानगरपालिका, वाहतूक प्रशासन यांच्यामध्ये कुठलाही समन्वय नाही. पार्किंगच्या संदर्भामध्ये इतक्या मोठ्या अडचणी आहेत. खरं तर मित्र हो, पार्किंगची शिस्त आणि अतिक्रमण जर आपण नियंत्रित करू शकलो तर या सगळ्या समस्या संपतील, त्यांचा बऱ्यापैकी निपटारा होईल अशी परिस्थिती आहे. दुचाकीचं parking, triple parking, single parking ह्याचे नियम कुणीही पाळत नाही, प्रशासन त्याच्यावरती कारवाया करत नाही. अतिक्रमणाबद्दल आपण नुकतंच आता एफ सी रोडची कारवाई बघितली. हे अतिक्रमण, हे पानाचे ठेले, हे फिरते विक्रेते यांच्यामुळे रस्ते इतके ऑक्युपाईड आहेत की वाहनांकरिता तिथे रस्ता जागा मिळत नाही. मग रस्ते पादचारी जात आहेत का वाहने चालवत आहेत हे काहीच लक्षात येत नाही. रस्त्यांवरून पादचारी चालतात आणि फुटपाथवरून अनेकदा टू व्हीलर्सवाले अतिक्रमण करत असतात आणि आपल्याला पुढे बायपास करत असतात. हे चित्र अनेकदा दिसून येतं. ही सगळी विदारक पुण्याच्या ट्रॅफिकची अवस्था पहिली तर बेशिस्तीमुळे झालीच आणि दुसरी कुठलंही ठोस धोरणात्मक नियोजन नसल्यामुळे झाली. पुण्याचा महापालिका विभाग, वाहतूक विभाग, अतिक्रमण वित्त विभाग हे या सगळ्यांच्या एकत्रीकरणातून कधीतरी या प्रश्नावरती एक ठोस उपाययोजना निघणार आहे का? आपल्याला काय वाटतं आम्हाला जरूर कळवा.